पहिल्यांदाच हो त्या महावाक्याचं चिंतन करून मी ब्रह्म आहे, ब्रह्म कसं आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे, मी सच्चिदानंद स्वरूप आहे, अखंड आहे, व्यापक आहे, अलग लक्षामध्ये मी अलिप्त आहे, असंग आहे वगैरे जे काही ब्रह्माचे सगळे लक्षणं सांगितले तसा मी आहे. मी हे देह तर नाही, स्थूल नाही, सूक्ष्म नाही, कारण नाही, म्हणून याचं कारणच नाही काही धरायचं तादात्म्य. <laughs> नाही का? नसताना कशाला तादात्म्य धरायचं? हो, अहो दुसऱ्याची वस्तू माझी म्हणल्यानंतर ती बडून नाही काढायची. हा, तात्पर्य तसं आहे, हे सगळं दुसऱ्याचं आहे, हे मायेचं कार्य आहे आणि याचं आपण तादात्म्य धरलं. आपलं आपल्या याच्यावर असावं, दुसऱ्याचं कशाला आपलं म्हणायचं, आपलंच आपलं म्हणावं. आणि आपल्यात काय कमी आहे तो दुसऱ्याचं आपलं म्हणावं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अरे परिपूर्ण अशा प्रकारचं आहो, परिपूर्ण आहो बरं. म्हणून देव होऊन पहिल्यांदा देव हो, देव भावना म्हणून वर्मत एक आहे, दृढ धरावा भाव, जाणीव नागवन लागो निधी तो ठाव. ही देहबुद्धीची जाणीव तिथं जाऊ देत नाही. लागून म्हणून संग टाकी शिवी अद्वैत भाव. हो, संग टाकून दे, तादात्म्य टाकून दे आणि अद्वैत भावामध्ये राहा, सोहम भावामध्ये राहा. तुका म्हणे हाची संती मागे केला उपाव. सगळ्या संतांनी हाच उपाय केलेला आहे आणि त्यांनी ती स्थिती भोगलेली. एवढाच नान्यपंथी विद्यते नाही, दुसरा मार्ग नाहीच नाही, एवढाच मार्ग आहे हलकं लक्षामध्ये. म्हणून अहो किती भाग्य आपल्याला श्री गुरूंनी देव केलं. मग देव केलं का आपण देवच होतो, पण जाणीव करून दिले की नाही. गर्व श्रीमंत होता पण भीक मागत होता. हो, निदैवाच्या परिवरी रोह्या लुतल्या ते सहस्रवरी पत देत वैसुनी उपवास करी का दरिद्री जिये. पण त्या पायाळूचे गुणे पडिले ठाऊके. पायाळूने सांगितलं, अरे खाली कढायच्या कढाया धने. मग आता त्यांनी काय करावं गुरुजी, खाली भरपूर धने म्हणून निवांत झोप घ्यावी. ते आवरण काढलं पाहिजे, उकरलं पाहिजे आणि ते व्यवहारात आणलं पाहिजे. तसं आपल्याला श्री गुरूंनी सांगितलंय ना, याचे जे प्रतिबंध आहेत थोडक्यामध्ये आवरण आहे, त्याला आवरण दोष म्हणतात. हे चारी देहाचं आवरण म्हणा, पंचकोशाचं आवरण म्हणा, हे विचाराने बाजूला सारून त्याला पाहिलं पाहिजे. पण कसं पाहिलं पाहिजे? त्रिपुटी रहित होऊन असं ध्यान केलं पाहिजे. त्याला अहंग्रह ध्यान म्हणतात. कारण ध्यानाचे तीन प्रकार आहेत. प्रतीक ध्यान आहे, ध्येयानुसार ध्यान आहे आणि अहंग्रह ध्यान आहे. प्रतीक ध्यान म्हणजे एक शालिग्रामावर विष्णूचं ध्यान, आणि ध्येयानुसार ध्यान म्हणजे जसं भगवंताचं वर्णन सांगितलंय चतुर्भुज रूपाने, इथं हा नाही का, किरीट कुंडले मंडित, श्रीमुखाती सुंदर शोभत, गळा वैजयंती डुलत, हार मिरवत तुळशीचा, पित पितांबर कसला कटी, अक्षय भेट चरण तळवटी, सकळ सौंदर्य सुखाची पेटी, हृदय संपुष्टी आठवा ते. याला काय म्हणतात? ध्येयानुसार ध्यान म्हणतात. हे द्वैताचं ध्यान आहे. पण अहंग्र ध्यान म्हणजे मी ब्रह्म आहे असा निश्चय करून निधिध्यासन करणं, त्याला म्हणतात अहंग्र ध्यान. म्हणजे तो परमात्मा मीच आहे, तादात्म्य सोडून असंग बुद्धी धारण करून, हो, तात्पर्य अशा प्रकारचं ध्यान सर्वश्रेष्ठ ध्यान आहे, जे शंकर भगवान करतात, जे भगवान विष्णू करतात, जे नाथ महाराजांनी केलं, आपल्याला त्यांच्या पंक्तीला बसवलंय. बघा आता जेवायचं का डोळे झाकायचे? ज्ञानेश्वर
झाले.